नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला आमचं मकाचं वावर व कांद्याचे रोप दाखवणार आहे. तर चला मी तुम्हाला कांद्याचं वावर मकाचं वावर व कांद्याचे रोप दाखवते. चला माझ्यासोबत. हे बघा, इथे आहे आमची मका. मका आमची खूप हिरवीगार आहे आणि तिच्यात गवत पण झालेलं आहे आणि ती अजून छोटी आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा मका. तर आता मी तुम्हाला आमचे कांद्याचं रोप दाखवणार आहे. हे बघा, आतमध्ये जाऊन दाखवते. हे बघा मित्रांनो, हे आहे आमचं कांद्याचं रोप. याच्यापैकी काही रोप उगलेलं आहे व काही नाही उगलेलं. हे बघा, हे उगलेलं आहे. हे छोटं छोटं आहे ते तुम्ही बघू शकता. हे बघा, व हे इथे गवत आहे आणि हे कांदे. तर येथे या साईडला कोथिंबीर पण लावलेली आहे. हे बघा, बघा छोटी आहे अजून ती. हे बघा, एकदम छोटी आहे अजून ती. या इथे पूर्ण साईडला इथून तर त्या शेवटच्या टोकापर्यंत कोथिंबीर लावलेली आहे. आणि हे पावसाळी कांदे आहे, तुम्ही बघू शकता. आधी या वावरात पूर्ण जेवढी मका आहे तेवढं सगळीकडं कांदे होते आणि आता फक्त या 1 2 3 4 5 वाफ्यांमध्ये पावसाळी कांदे लावलेले आहे व बाकीचे सगळीकडे मका लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता मी तुम्हाला दाखवते आमचं तागाचं वावर. चला तर आता आपण ते तागाचं वावर बघूया.
तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत तागाच्या वावराकडे, जे की मी तुम्हाला ते दाखवते. तर आपण पोहोचलेलो आहोत. हे बघा, याला ताग असे म्हणतात. ही छोटे छोटी झाडे आहेत, तुम्ही बघू शकता. हे मोठे झाल्यावर याची मोठी मोठी झाडे बनतात, तुम्ही बघू शकतात. हे बघा, एवढ्या 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 वाफ्यांमध्ये हे तागाचं वावर आहे. आणि या साईडला हा आहे आमचा घास, जो की आम्ही रोज कापत असतो गायांना खाण्यासाठी. व ही आमची मका, जी की आता सुकून गेलेली आहे.